रक्षाताईंसाठी त्यांना निवडणूक सोपी जावी म्हणून पक्षाला अडचणीत आणलं असं म्हणायचं तुम्हाला?
मी तसं म्हणत नाही. जे संवाद जिल्ह्यात सुरू आहे तो स्पष्टपणे लोकांचं म्हणणं आहे, सामान्य माणूससुद्धा हेच बोलतो आहे की हे ज्या दिवशी रक्षाताईचं नाव आलं त्याच दिवशी लोकांनी कयास बांधला की नाथाबुवा किंवा त्यांच्या घरातली म्हणजे रोहिणीसुद्धा उभी राहणार नाही. मला वाटतं त्याच दिशेने राजकारण सुरू आहे.
जनतेचं मत आहे, आपलं काय मत आहे?
माझंही मत तसंच होऊ शकतं. एकंदरीत जर आपण पाहिलं 6 महिन्यात त्यांची उमेदवारी जाहीर झालेली होती. मला वाटतं 4 दिवसापूर्वी राष्ट्रवादी कार्यालयात जो मेळावा झाला तिथे सुद्धा त्यांनी सुतोवाच दिला होता की मी तर लढायलाच तयार आहे, मी आदरणीय पवार साहेबांची भूमिकेशी बरोबर राहील. आणि ह्या साऱ्या गोष्टी होत असताना ते एकदम मागे फिरणं मला वाटतं की मग कुठे संशयाला कुठे जागा उरत नाही
तगडे चेहरे कोण कोण आहे त्या प्रकारे जर विचार केला रावेरमध्ये त्यांच्या रक्षा खडसेंच्या
आहे. आज आम्ही कसं आता पक्षाची भूमिका आणि ते घेऊन आता आम्ही स्वतःच त्याचा सर्वे करतोय की तिथे कोण योग्य ठरेल, कशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी उमेदवार दिला पाहिजे, त्या पद्धतीने आमची भूमिका राहील.
उद्धव ठाकरे गटाकडे सुद्धा ही जागा देण्याची तयारी चालली अशी एक चर्चा आहे.
नाही, तसं काही नाही, तसं काही नाही. आमच्याकडे उमेदवार असताना आम्ही ती चर्चा का करावी?
किती दिवसात हा निर्णय होऊ शकतो तरी?
आता निर्णय तर 2-3 दिवसात यावाच लागणार आहे, कारण आता उद्या साधारणतः आचारसंहिता जाहीर होईल असं म्हणतात, त्यामुळे निवडणुकीचा प्रोग्राम उद्या लागेल आणि त्यामुळे सगळ्याच पक्षाला आपले उमेदवार तर जाहीर करावे लागेल. चिन्ह आहे, सगळं फिरवायचं आहे, नवीन चिन्ह आहे.
अजित पवार गटातून उमेदवार आयात करावा लागल्याची सध्या चर्चा आहे. रवींद्र नाना पाटील यांनी
खोटा आहे. कोण रवींद्र नाना पाटील आणि त्याला आयात करून एवढा काही मोठा उमेदवार तो नाही आणि त्याला आयात करण्याची गरज मला वाटत नाही.
राष्ट्रवादीच्या एका बड्या नेत्याचा कॉल आला आहे मला आणि
खोटा आहे, हे दादांत खोटा आहे. रवींद्र नाना पाटील मीही ओळखतो, तुम्ही पण ओळखता, इतका काही मोठा नेता नाही की त्याला कॉल करून आम्ही आयात करू. अशी वेळ आलीच तर मला वाटतं आमचा सर्व त्या मतदारसंघात सर्वमान्य नेता किंवा जिल्हाध्यक्ष रवींद्र भैया हा सगळ्यात उजवा तिथे आज आहे. वेळ आली तर रवींद्र भैयाच पाटील आमचे उमेदवार होऊ शकतात. त्यामुळे रवींद्र नाना पाटलापेक्षा रवींद्र प्रल्हादराव पाटील हा नेहमी उजवा ठरेल.
चिमणराव पाटील आणि
याच्यावर मला माहीत नाही, त्यांचा पक्ष वेगळा आहे, त्यांची भूमिका वेगळी आहे, त्याच्यावर मी का भाष्य करू. चिमणराव पाटलांच्याबद्दल तुम्ही म्हटलं, हे लोक 6-6 वेळा बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरेंनी तिकीट देऊन त्यांना झाले नाही, ते आता उद्या स्वार्थासाठी कुठे जातील त्याचा भरोसा मला वाटत नाही. त्यामुळे नो कॉमेंट्स.